नमस्कार, रेसिपी सफर चॅनलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण दक्षिण भारतात बनवली जाणारी मलगाईपोडी बघणार आहोत. ही डोशाबरोबर, इडलीबरोबर अतिशय चविष्ट लागणारी चटणी खूप कमी वेळात आपण बनवणार आहोत. यासाठी लागणारं साहित्यही मोजकंच आहे. इथं एक छोटी वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे मी आणि ती मंद गॅसवर खमंग परतून घ्यायची आपल्याला. गॅस मोठा करू नका, नाहीतर डाळ खूप पटकन करपते आणि आतून कच्चीच राहते. त्यामुळं मंद गॅसवर अतिशय वेळ घेऊन खमंग भाजून घ्यायची आहे डाळ. चार ते पाच मिनिटं सतत परतत राहिल्यानंतर डाळ गुलाबी व्हायला सुरुवात होते. अशी खमंग परतेपर्यंत आपल्याला ती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आता ती एका बाउलमध्ये मी काढून घेतली आहे. आता त्याच वाटीनं अर्धी वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. हे प्रमाण तुम्ही समप्रमाणात सुद्धा घेऊ शकता दोन्ही डाळींचं. उडीद डाळ सुद्धा मंद गॅसवर खमंग परतून घ्यायची आहे. यात तेल वगैरे टाकायचं नाही, डाळी कोरड्याच भाजायच्या आहेत दोन्ही. खमंग सुगंध यायला सुरुवात झालेली आहे आणि आता ही सुद्धा डाळ आपण त्याच डाळीवर काढून घेणार आहोत. थोड्याशा तेलावर खडा हिंग परतून घेऊया. खडा हिंग वापरल्यामुळं चटणीला अतिशय टेस्टी चव येते. तुम्ही हिंग पावडरही आयती वापरू शकता, पण ती तळून घेऊ नका, अशीच गरम डाळीवर टाकली तर चालेल. डाळीवरच मी हा हिंगाचा खडा काढून घेतलेला आहे. आता त्यानंतर फोडणी बनवून घेऊया. अर्धा अर्धा चमचा जिरे आणि मोहरी तेलावर टाकलेला आहे मी आणि त्यावर टाकायचा आहे मूठभर कढीपत्ता आणि थोड्याशा लसणाच्या पाकळ्या. ही वाटी छोटी असल्यामुळं हे प्रमाणसुद्धा मी कमी घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर त्या प्रमाणात तुम्ही सगळे साहित्य वाढवून घेऊ शकता. काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहेत सात आठ तुकडे, त्यासुद्धा आपल्याला फोडणीत खमंग परतून घ्यायच्या आहेत. डोशाबरोबर ही चटणी अप्रतिम लागते आणि इडलीवरती सर्व करताना त्याबरोबर तूपसुद्धा चोळून द्या, म्हणजे अतिशय सुंदर चव येते इडलीला. आता त्याच कढईत मी एक मोठा चमचा डेसिकेटेड कोकोनट भाजणार आहे. हे सुद्धा सगळं मंद गॅसवरच परतत राहायचं आहे. खोबरं अजिबात करपू द्यायचं नाही आणि एक मोठा चमचा तीळ घेतलेले आहेत. तीळ आणि खोबरं खमंग परतून घ्यायचं आहे, त्यामुळं चटणीला एक छान विशेष खमंग चव येते.
ही चटणी फक्त dosa आणि idli बरोबरच नाही तर कोणत्याही भाताबरोबर भाजीवर टाकून सुद्धा खूप सुंदर लागते, भाकरीवर सुद्धा छान लागते. आता एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे, रंग आणि चवीसाठीची मिरची पावडर आहे ही. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि हे सगळं आपल्याला मिक्सरला बारीक दळून घ्यायचंय. ऐन वेळेला भाजी नसली की ही चटणी खूप उपयोगी पडते. दह्यात सरसरीत कालवून सुद्धा भाजीच्या ठिकाणी आपण गडबडीच्या वेळी ही सर्व करू शकतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.